नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस. आपण आलेलो आहे नाशिक मार्केट येथे. कव्हर करणार आहोत आपण कोथिंबीरचा काय बाजार भाव होता जाणून घेणार आहोत. मार्केट आपण पाहू शकतो, बऱ्यापैकी मार्केटमध्ये आवक झालेली आहे कोथिंबीरची. दादा, काय भाव गेली? बावीसशे रुपये गेलेली आहे. कोणत्या कोणती व्हरायटी होती? बावीसशे रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही. लाव.
चोवीसशे.
कोणती variety?
Gold thirty, gold thirty, gold gold thirty.
Gold thirty, bold thirty, bold thirty variety आहे. तेवीसशे रुपये भाव गेलेला आहे, तेवीसशे. दादा, काय भाव गेली? सोळाशे. कोणती व्हरायटी?
ही सुपर फास्ट.
सुपर फास्ट, सोळाशे रुपये भाव गेलेला आहे. हा शंभर जोडीचा भाव आहे, लक्षात घ्या, बरोबर ना? दादा, काय भाव गेली? काय भाव गेली? सोळाशे रुपये भाव गेलेला आहे अशोका. दादा, काय भाव गेला कोथिंबीर?
पंधराशे.
पंधराशे. कोणती व्हरायटी?
रामशेठ, रामशेठ.
रामशेज. पंधराशे रुपये भाव गेलेला आहे. रामशेज व्हरायटी आहे, पंधराशे रुपये आज.
पावसामुळे गेली ती.
हा, आज भाव कमी आहे थोडासा ना,
भाव म्हणजे पाऊसच लय.
पावसामुळे थोडंसं खराब आहे.
पाऊस लय झाला ना.
बरोबर, खरंय खरंय.
सारखा दररोजचा. रोजचा पाऊस चालू आहे आता एवढा. रोजचा पाऊस.
आजचा ही बघूया आता. ही काय भाव गेली दादा?
कोणती? सोळाशे गेली ना.
ही पण सोळाशे, सोळाशे रुपये भाव गेलेला आहे. दादा, काय भाव गेली रे? तेरा पंचावन्न. कोणती व्हरायटी? व्हरायटी कोणती होती?
व्हरायटी कचरी.
कत्री. तेराशे पंचावन्न रुपये भाव गेलेला आहे.
इंस्टावर व्हिडिओ.
आशा करतो तुम्हाला बाजार भावाची कल्पना आली असेल. आज थोडा बाजार भाव कमी होता कालच्या तुलनेत, कारण की पाऊस कंटिन्यू चालू आहे. कोथिंबीरचा भाव त्यामुळे थोडासा कमी आहे. लवकरात लवकर भाव वाढेल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. जास्तीत जास्त व्हिडिओ कोथिंबीर उत्पादकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.